नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल आमदार संजय मामा शिंदे जे तत्कालीन आमदार होते त्यांच्या पराभवाची नेमकी काय कारण आहेत हे आपण ज्येष्ठ पत्रकार नाशिर कबीर यांच्याकडनं जाणून घेतलं. आज आपण जे सध्याचे विद्यमान आमदार आणि नूतन आमदार झालेले आहेत, जे माजी आमदार होते परंतु आता आजी आमदार झालेले आहेत, असे नारायण आबा पाटील यांच्या विजयाची नेमकी काय कारण आहेत हे आपण जे ज्येष्ठ पत्रकार नाशिर कबीर आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नाशिरभाई, परत एकदा तुमचं आमच्या संघर्ष न्यूज सोलापूर या चॅनलमध्ये अभिनंदन आणि स्वागत.
नमस्ते.
आज आपला जो भाग आहे दुसरा भाग, पहिल्या भागामध्ये आपण संजय मामा शिंदे यांच्या पराभवाची कारणं काय आहेत हे आपण सविस्तरपणे जाणून घेतली. त्यानंतर आज दुसरा भाग आपण काढतोय, तर यामध्ये प्रेक्षकांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला पहिल्या भागाला. त्या अनुषंगाने दुसऱ्या भागामध्ये जे आताचे नूतन आमदार आहेत नारायण आबा पाटील यांच्या विजयाची नेमकी काय कारण सांगाल?
सुरुवातीला संघर्ष न्यूज सोलापूर या वेब पोर्टलचं मी सर्वप्रथम आभार मानतो, कारण एक चांगलं वृत्तांकन आपण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर देत आहे, त्याबद्दल हे तुमचं वृत्तांकन वाचकाच्या पसंतीलाच उतरेल असं मला ठाम विश्वास आहे.
धन्यवाद.
नमस्ते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज संविधान दिन आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं होतं त्याचा दिवस आहे. त्यानिमित्त महामानवास माझी विनम्र अभिवादन.
ओके. आणि त्या अनुषंगाने आमच्या संघर्ष न्यूज सोलापूरच्या सर्वच प्रेक्षकांना आज संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आपल्या मुलाखतीकडे वळत असताना काय सांगाल की मा आता नूतन आमदार नारायण आबा पाटील यांच्या विजयाची काय कारण सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस दोन हजार एकोणीस मध्ये संजय मामा शिंदे यांनी नारायण आबा पाटील यांचा पाच हजार मतांनी जो पराभव केलेला होता, त्यानंतर नारायण आबा पाटील खचून न जाता त्यांनी लोकांशी थेट संपर्क ठेवला. ते गावोगावी जायचे, लोकात मिसळायचे. त्याचबरोबर त्यांनी मोठे कार्यकर्ते गोळा करून ग्रामपंचायत निवडणुका लढवल्या, त्यानंतर जिल्हा परिषद लढवली, पंचायत समिती लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना भरभरून यश आलेलं होतं.
ते जी मूठ होती, ते जी कार्यकर्त्याची त्यांची जी एकत्र मूठ जी बांधून ठेवलेली होती ती त्यांनी शेवटपर्यंत तशीच टिकून ठेवली आणि एक लोकाभिमुख चेहरा म्हणून ते लोकात पसंत होते. प्रत्येक कार्यक्रमात लोकांशी कॉन्टॅक्ट करणं, त्याचबरोबर त्यांच्या सुखदुःखात मिसळणं हे सातत्याने गेले संपूर्ण पाच वर्षे त्यांनी हे सर्व अवलंबल्यामुळं हे त्यांना मिळालं. त्याचबरोबर एकनाथराव शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांशी सातत्याने संपर्क ठेवला. मुख्यमंत्री असल्यामुळे साहजिकच यांनी जी जी काय कामं शिंदे साहेबांकडे जी सुचवलेली आहेत ती सगळी कामं त्यांना करण्यात यश मिळालं. त्याचबरोबर त्यांनी जो आमदार असताना जो कुर्टी ते कोंढार चिंचोलीपर्यंतचा टाकळीपर्यंत जो रस्ता केलेला होता तो अत्यंत खराब रस्ता होता आणि तो रस्ता झाल्यामुळं त्या रस्त्याचा बेनिफिट त्यांना आत्ता खूप मोठ्या प्रमाणात मिळाला कायमस्वरूपी.
बरोबर. भीषण भीषण होता तो अत्यंत, म्हणजे तो कायमस्वरूपाचा पश्चिम भागाचा दुर्लक्षित भाग आणि दळणवळणापासून खूप वंचित राहिलेला भाग होता तो.
हो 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 आणि त्या पश्चिम भागातले जवळजवळ तीस ते चाळीस जी खेडेगाव आहेत ते पुणे जिल्ह्याशी अटॅचमेंट करणारे गाव आहेत आणि त्या लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. एवढंच नाही तर कर्जत जामखेडचे आमदार म्हणून रोहित दादा पवार झाले, त्यांचा येण्याचा मार्ग तोच, राशीनला वगैरे ती त्याच मार्गाने यायची मधून, तर त्यांनी सुद्धा ह्या रस्त्याची प्रशंसा केलेली होती की हा रस्ता कुठून कसा कुणी केला, कसा झाला, ह्याचे इंजिनियर कोण होते, कुठल्या लोकप्रतिनिधींनी ह्या रस्त्यासाठी प्रयत्न केले, हे सगळं त्यांना सुद्धा उत्सुकता होती.
बरोबर. मजबूत मजबूत झाला ठेवला.
बारामतीचे राहणारे रोहित दादा पवारांनी सुद्धा ह्या रस्त्याचं कौतुक केलेलं होतं. म्हणजे ह्या ज्या काय सगळ्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी त्यांना फायदेशीर ठरल्या.
आणि नाही, आणि तो पश्चिम भाग जर म्हटलं आपण तर सध्या पश्चिम भाग म्हटलं की नारायणआबा पाटील यांच्याकडे त्याचं वन वे मतदान होतं आणि त्या अनुषंगाने तिकडचं दळणवळणाचा तो दुर्लक्षित भाग राहिला होता.
बरं,
तो दुर्लक्षित भाग कुठेतरी परत एकदा दळणवळणाच्या माध्यमातून तालुक्याशी कनेक्टिव्हिटी त्याची वाढली गेली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्याला जोडून एक तुम्हाला सांगतो, आपल्याकडं केतूर नंबर एक ते केतूर नंबर दोन ह्याच्यामध्ये जो भीमा नदी म्हणजे उजनीचा जे फुगवट्याचा जो भाग आहे, जे पाण्याचा भाग आहे, तो पाण्याचा भाग सुद्धा पूल बांधून त्यांनी ते केला.
बरोबर.
पूर्वी पारेवाडी ते केतूर तिथं लोकांनी वर्गणी करून एक कोटी रुपये वर्गणी गोळा करून लोकांनी श्रमदानातून पूल बांधलेला होता. परंतु ज्यावेळेस नारायण पाटील आमदार झाले त्यावेळेस त्यांनी या कामाला सत्तावीस कोटी रुपये निधी मंजूर करून घेतला आणि तोही भाग त्यांनी जोडला. म्हणजे तो भाग सुद्धा पश्चिम भागातला महत्वाचा आणि ऊसाचा पट्टा आहे. सहकारी साखर कारखान्याला मोठ्या प्रमाणात ऊस जर पाठवायचं म्हणलं तर खराब रस्त्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होतो. त्यावेळेस त्यांच्या लक्षात येते की रस्ते हे किती महत्वाचे असतात. रस्ते हे शहरातल्या रक्तवाहिन्या म्हणून समजले जातात आणि नेमकं त्याच्यावर नारायण पाटीलने चांगल्या मोठ्या प्रमाणात फोकस केला आणि त्यामुळेच त्यांना रोड किंग आमदार म्हणून गणलं गेलं.
बरोबर. नासिर भाई, आता आपण ज्या प्रकारे नारायण आबा पाटील हे शिवसेनेमध्ये होते म्हणून सांगितलं, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडनं काम, मुख्यमंत्री होते त्यावेळेस काम करून घेतली, परंतु यामध्ये आता आपण हे त्यांच्या यशाची चर्चा करत असताना हा एक मुद्दा प्रामुख्याने निघतो की बाबा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधून नारायण आबा पाटील हे उमेदवार असू शकले असते आणि ते या ठिकाणी विजय होण्याचे चान्सेस होते, चांगले उमेदवार होते त्यांच्यासाठी, परंतु त्यांनी जी शिवसेना आहे एकनाथ शिंदेची ती सोडली आणि परत एकदा कुठेतरी राष्ट्रवादीची वाट धरली. काय सांगाल याविषयी?
अत्यंत कळीचा आणि राजकीय चर्चा होणारा मुद्दा तुम्ही विचारला. ज्यावेळेस शिवसेना दुभंगली, उद्धव ठाकरेंना सोडून ज्यावेळेस अं, एकनाथ शिंदे भाजपकडे गेले त्यावेळेस सगळ्या राज्यातले जे काही तीस चाळीस आमदार त्यांच्या बरोबर गेले, त्याचबरोबर माजी आमदार असलेले नारायण आबा पाटील यांनी सुद्धा एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलं.
बरोबर.
ही वस्तुस्थिती. त्याच्यानंतर भाजप नेतृत्वाने त्यांना मुख्यमंत्री केलं एकनाथ शिंदेला. साहजिकच आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांची आणि आपल्या समर्थकाची, आमदार माजी आमदारांची कामं करणं हे त्यांना क्रम प्राप्त होतं.
बरोबर.
त्या पद्धतीने नारायण पाटलांना सुद्धा ते तालुक्याच्या दृष्टीने खूप चांगली घटना घडलेली होती आणि नेमका त्या संधीचा फायदा नारायण पाटलांनी सुद्धा कामाच्या माध्यमातून शिंदे साहेबाकडून घेतला. परंतु कुठल्याही पक्षामध्ये दोन गट असतात, त्याच पद्धतीने शिवसेनेमध्ये सुद्धा नारायण पाटील विरोधात काही तात्विक मतभेदामुळे आपल्या येथील सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांचा आणि नारायण पाटीलांचं अंतर्गत मतभेद झाले.
बरोबर.
या या मतभेदातून एकमेकाविषयी मुख्यमंत्र्यापर्यंत कलुषित भावना निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि याच्यातून नारायण पाटलांना तिथं नकोसं वाटायला लागलं आणि यामुळं त्यांना शिवसेना सोडावी लागली आणि ते बाहेर पडले.
तिथून बाहेर थोडं, कारण की तसे प्रकार मला वाटतं जेऊरमध्ये सुद्धा आपले जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांचे बॅनर फाडण्याचे सुद्धा काय प्रकार झाले होते, गुन्हे दाखल झाले होते त्याविषयी.
झाले ना, झाले ना, अगदी बरोबर. खूप मोठं रामायण झालं त्यांच्यामध्ये, सीएम पर्यंत झालेलं आहे तिथं वरिष्ठ पातळीवर सुद्धा.
बरोबर.
नारायण पाटलाला प्रवेश करायला लावला, शिवसेनेमध्ये, ते सुद्धा नारायण पाटीलला त्यावेळेस थोडं इंटरनल खटकलं, कारण राजकारणात शेवटी माणूस सगळीकडे दोन्ही डगरेवर हात ठेवतो ना.
बरोबर. बरोबर.
त्या प्रकारातून हा सर्व इंटरनल त्यांचं हे झालं आणि ते शिवसेनेतून बाहेर पडले. किंबहुना हे जर असंच जर आलबेल जर चालत राहिलं असतं तर आज नारायण पाटील हे तुम्हाला शिंदे सेनेचे उमेदवार दिसले असते.
एक जागा वाढलेली दिसते.
एक जागा शिंदे साहेबांची हमखास वाढली असते, हे पत्रकार म्हणून मला वाटतं.
म्हणजेच हे एक दुसरं म्हणजे यश हे आबांना आणखी सुद्धा म्हणजे त्या त्या ह्या ना त्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांच्याकडे होतच, कारण की त्यांचा एक गटही होता त्या त्या अनुषंगाने.
नक्कीच शिवसेना चे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा आशीर्वाद नारायण पाटीलला होताच.
आमदारकीचं वाट जरा सोपीच झाली, सोपीच होती म्हणा, तशी बी ना अशी पण.
लाडक्या बहिणीचं मत नारायण आबांना पडले असणार ना, एवढी जी मतं जी पडली ती कुठून पडली, त्याच्यात आहेच ना.
ओके, बरोबर आहे, बरोबर. अं, नाशिरभाई, आता आपण अं, जसं आता हे सांगितलं पश्चिम भागातला हा भाग झाला, प- विषय झाला. त्यानंतर सुद्धा आपण अं, जसं आमदारकी म्हटलं की संस्था असणं, संस्था मग ते शैक्षणिक संस्था असू द्या, कारखानदारी असू द्या किंवा इतर काही असणं, त्या ठिकाणी जर आपलं वर्चस्व असेल किंवा त्या ठिकाणी जर आपण म्हणजे मोठ्या प्रमाणात जर त्या ठिकाणी आपलं काहीतरी असेल तर त्या ठिकाणी जी काही अं, तालुक्यातली जी काही म, नागरिक लागतात त्या ठिकाणी म, हे होतात, जॉईन होतात, त्यामुळे कुठेतरी मताधिक्य वाढलं जातं किंवा आमदारकी सोपी जाते असंही म्हटलं जातं. आणि त्या तशा प्रकारचं तर नारायण आबांकडे हे काहीच नव्हतं, भारत हायस्कूल सोडलं तर, तरी सुद्धा हे गणित कसं काय जुळलंय?
बरोबर. आता हे साखर कारखानदारी ही असा एक जुगार आहे साहेब. सहकारी साखर कारखाना जर खाजगी असेल तर तो माणूस व्यापारासारखा तो कारखाना चालवतो, परंतु तीच कारखाने जर सहकार पद्धतीचे जर असतील आणि त्याच्यामध्ये जर अनेक गट तट जर एकत्र त्या संचालक मंडळात जर असतील तर ते वेगवेगळे पद्धतीने कसा तो कारभार ढिसाळ होतो, कसा त्या कारखान्यात भ्रष्टाचार होतो, याचे मूर्तिमंत उदाहरण आपण आदिनाथ सहकारी साखर कारखाना पाहिलेला आहे.
बरोबर
आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये तो कारखाना उभा करण्यात स्वर्गीय गोविंद बापू पाटील, नारायण पाटलांचे वडील, यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, त्यांचा त्याग आहे.
बरोबर. वडील,
त्यांनी जवळजवळ कारखाना उभारेपर्यंत पायात चप्पल घातले नाही, हा सुद्धा इतिहास आहे. त्याच्यानंतर गोविंद बापू नंतर नारायण पाटलांना सुद्धा त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालक होण्याची संधी मिळाली. परंतु आपल्याकडे दुर्दैव असं आहे की अनेक गटाची माणसं, वेगवेगळ्या भिन्न प्रकारचे स्वभाव असलेले माणसं एकत्र आली आणि तो कारखाना व्यवस्थित चालला नाही.
त्याचा फटका फायदा होण्याच्या ऐवजी उलट नारायण पाटीलला त्याचं नुकसान झालं, ते त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर ते सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून त्यांनी गट त्यांचा उभा केला कारखान्यात, परंतु ते स्वतः उभा राहिलेले नाही. त्यांच्या लक्षात आलं की हे अं, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, साखर कारखाना फायदेशीर बी आहे आणि साखर कारखाना नुकसानकारक सुद्धा आहे. आता तुम्ही बघा, बागल गट जो इतका टॉपला गेलेला होता, एक वेळेस बागल गटाकड आमदारकी, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती, डीसीसी बँक, सगळे सत्ता होते.
कृषी उत्पन्न बाजार समिती, कारखान दोन दोन्ही कारखानदारी, बरोबर.
परंतु केवळ सहकारी साखर कारखान्याच्या गैरव्यवस्थापनामुळं पूर्ण सगळा सत्ता त्यांच्या लोकांनी हिसकावून घेतले आणि कुठलीच सत्ता त्यांच्याकडे राहिली नाही, असे उदाहरण आहे. ते नेमकं नारायण पाटीलनी चांगल्या पद्धतीने हेरलं आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये जर साखर कारखाना जरी पाहिजे असेल तर तो आपले स्वतःच्या आधिपत्याखाली पाहिजे. की असं जोडतोड किंवा गठबंधन युतीमधून जर साखर कारखाने असले तर वेगवेगळे विचार असतात, चेअरमन वेगळा असतो, संचालक वेगळे असतात आणि ह्याच्यामुळं गोंधळाची परिस्थिती निर्माण होती आणि त्यामुळे नुकसान होतं.
आता आपण कारखानदारीच्या किंवा ह्या सत्ताकारणाचा आपण गणित मांडलं, परंतु ज्या वेळेस हे विजयाचं गणित मांडतो आपण नारायणआबा पाटलांच्या, तर त्यामध्ये त्यांचा सहपरिवार ह्या करमाळा तालुका आणि छत्तीस गावामध्ये नियोजन लावताना दिसून आला. तस जसं जसे पाहिलं तर पृथ्वीराज पाटील हे छत्तीस गावांमध्ये जशा निवडणुका लागल्या तसे ठाण मांडून होते. त्याचप्रमाणे नारायणआबा असतील किंवा अतुल खुपसे असतील, आपले अतुल पाटील असतील, आणि अतुल खुपसे सुद्धा त्यांच्यासोबतच पाठिंबा दिला होता परत.
हो, नंतर गेले, बरोबर.
आणि त्यानंतर जे मोहिते पाटील आणि त्यांची जे आपले नारायणआबांची मुलगी जे डॉक्टर आहे ते ते सुद्धा म्हणजे संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये मतांसाठी लोकांकडे जाऊन विनवणी करणे किंवा त्यांना आबांच्या विषयीचं जे काय त्यांचं विजन असेल किंवा करमाळा तालुक्यासाठीच त्यांचं जे काय काम असेल ते सांगण्याचा प्रयत्न करताना दिसून आले.
हो,
याचा सुद्धा कुठंतरी आपल्याला ह्या विजयामध्ये मोठा जरा वाटा दिसून येतोय.
होतो ना. आता कसं असतं, निवडणूक सार्वत्रिक ही आमदारकीची म्हणलं तर ही जीवन मरणाचा प्रश्न सारखा असतो. काही काही लोकांचा हा प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. आणि महाराष्ट्रात तुम्ही पाहिलं का, जेवढे जेवढे लोक उभे राहिलेले होते ते सगळ्यांचे कुटुंब निवडणुकीच्या रिंगणात बाहेर पडलेले होते.
बरोबर,
जेवढे जेवढे काय मोठे लोक आहेत, जेवढे छोटे उमेदवार आहेत, आपल्या तालुक्याचा जर आपण विचार केला तर संजय मामा शिंदेचे सुद्धा संपूर्ण कुटुंब, त्यांचा मुलगा, त्यांची सून, त्यांची मिसेस, म्हणजे त्यांचे भाऊ आमदार असलेले, हे सर्व पुतणे,
पूर्ण त्यांचं परंतु ते त्यांचा ज्यादा तर करमाळा तालुक्यात नसून छत्तीस गावामध्ये ज्यादा त्यांचा प्रचार दिसून आला.
हा, तर ते त्याचं गणित म्हणजे असं होतं की गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे आणि नारायण पाटील हे दोघेही अपक्ष होते. नारायण पाटलांचं तिकीट कट झालेलं होतं शिवसेनेत असताना सुद्धा.
बरोबर, शिवसेना. बरोबर.
ते का झालेलं होतं, कसं झालं, त्याचा इतिहास खूप मोठा आहे.
बरोबर.
ते जर आपण सांगत बसलो तर त्याला आपल्याला वेळ सुद्धा पुरणार नाही, आजचा भाग आपला राहून जाईल.
बरोबर, आजचा भाग राहून जाईल. बरोबर.
तर त्यावेळेस ज्या वेळेस करमाळा तालुक्याची सतरा फेरीपर्यंत मतमोजणी झाली त्यावेळेस नारायण पाटील पंचवीस हजारांनी लीडवर होते, पंचवीस हजारांनी. आणि अठराव्या एकोणीसाव्या फेरीचं सगळं झालेलं मतदान चोवीस पर्यंत हे सगळं कुर्डवाडी व छत्तीस भागाचं होतं. तर त्यावेळेस पंचवीस हजाराचं लीड तोडून संजय मामा शिंदे पाच हजारांनी विजयी झाले छत्तीस गावातून, केवळ करमाळा तालुक्यात लीडवर, परंतु तिकडं पिछाडी म्हणजे पराभव झाला थोडक्यात.
छत्तीस गावातून.
हे नेमकं त्यांच्या लक्षात आलं गेल्या पाच वर्षात की सहकार्य करत नाही, तर आपल्याला आता ह्या वेळेस छत्तीस गावाकडे फोकस करणं खूप महत्वाचं आहे.
छत्तीस गाव आपल्याला पाठ सहकार्य करतात.
त्याच्यामध्ये असं बोललं जातंय, मी कोणावर आरोप करत नाही किंवा मी काय राजकारणी माणूस नाही, असं तिथं बोललं जातंय की तिथं बोगस मतदान होतं, त्याच्यानंतर मतामध्ये काय हेराफेरी होती, असा गैरप्रकार तिथं शेवटच्या घटकेला होतो असं त्यांना नारायण पाटलाच्या गटाला सांगण्यात आलं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, मतदानाच्या दोन दिवस अगोदर पूर्ण त्यांच्या परिवाराची आणि त्यांच्या मित्रमंडळाची आणि त्यांच्या समर्थक खास कार्यकर्त्यांची फिल्डिंग सगळी त्यांनी छत्तीस गाव आणि कुर्डवाडीवर लावली.
म्हणजे बूथ बूथवर सगळे म्हणजे यांचेच समर्थक सगळे.
त्याच्या त्याच्या सगळे एवढंच नाही तर अन्य जे उमेदवार आहेत, एकूण आपल्याकडे पंधरा उमेदवार होते, पंधरा म्हणजे तीन प्रमुख उमेदवार होते, जी बारा उमेदवार जी अपक्ष होते राहिलेले त्यांचे सुद्धा पोलिंग एजंट नारायण पाटलांनी घेत घेतले तिथं बूथला बसायचा.
बरोबर.
म्हणजे एका बूथमध्ये एका उमेदवाराला एक माणूस असतो, पण नारायण पाटलांनी दुसऱ्या उमेदवाराची सुद्धा पोलिंग एजंट आपली यंत्रणा राबवण्यासाठी घेतले.
बरोबर.
असं तिथं माझ्या म्हणजे मला निदर्शन आलं, मी त्या भागात सुद्धा पाहिलं मी तिथं. मग तिथं त्यांचे राजन पाटील म्हणून एक बंधू आहेत, ते तिथं कंटिन्यू तीन दिवस होते. त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटील ते दोन तीन दिवस शेवटच्या कंटिन्यू होते. ते सगळीकडे. एवढंच नाही तर उमेदवार नारायण पाटील मतदानाच्या दिवशी सर्वाधिक वेळ त्यांनी छत्तीस गावं आणि कुर्डवाडीमध्ये घालवलं. त्याचं कारण की इथलं जी मताधिक्य जी होतं ती त्यांना त्या पद्धतीनं त्यांचं तिथं म्हणजे शंका होती की ह्याच्यामध्ये मतदान वाढवलं जातं, काय गैरप्रकार होतो, आणि हे कुठेतरी रोखण्यासाठी त्यांनी तिथं पूर्ण पद्धतीने फिल्डिंग लावली. आणि त्याचं फलित असं झालं की त्यांच्या मताधिक्यात तिथं वाढ झाली. मला कोणावर आरोप करायचे नाहीत, कारण ही लोकशाही, लोकशाहीमध्ये
बरोबर बरोबर.
ओलं बी जळतं आणि वाल्लं बी जळतं, हे तर तुम्हाला माहिती.
बरोबर.
आणि तो प्रकार त्यांनी मोठ्या प्रमाणात तिथं थांबवला आणि सगळं ही यंत्रणा बघून तिथेही कोणाला काय करता आलं नाही. आता ते जरी होत असलं तरी तिथं तसं म्हणलं तर मग शरद पवारांचा सुद्धा इफेक्ट झालेला आहेच.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्याच्यानंतर त्यांच्या स्वतः उमेदवारीचा इफेक्ट झालेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो थोडा जातीचा इफेक्ट बी असतोच, नाही म्हणलं तरी.
बरोबर. बरोबर.
संजय मामा शिंदेना जरा भाजपचं अंग आहे असंही थोड्या लोकांचे असल्यामुळे जी अल्पसंख्याक लोक होते,
बरोबर. बरोबर. मग तशा प्रकारचा ते एक प्रोपोगंडा पसरवला पसरवला गेला.
मेसेज गेला, हा गेला. ती गेल्या भागामध्ये आपण सांगितलंच की की विरोधकांनी ते पसरवण्यात यशस्वी झाले, नॅरेटिव्ह पसरवला त्यांनी.
बरोबर. यशस्वी झाले आणि यांना ते खोडण्यात अपयश आलंय
हा, हे असं सगळं दोन चार कारण आहेत त्याला, आणि त्यामुळं त्यांनी तिथं फिल्डिंग लावली आणि फिल्डिंग लावल्यामुळं त्यांना जवळजवळ गेल्या वेळेस नऊ हजारांनी फक्त ती त्यांना तिथं मतं मिळालेली होती, यावेळेस बावीस हजार मते त्यांना तिथं मिळाली.
यावेळेस तेवीस हजारच्या आसपास. बरोबर. हम्म.
म्हणजे इतका चांगला त्यांना फायदा झाला तिथं.
आता आपण हे छत्तीस गावाचं म्हटलं किंवा करमाळा तालुक्याचा, तर यामध्ये दुसरा एक असे तीन तीन ते चार इफेक्ट दिसून येतात. जयवंतराव जगताप यांचा पाठिंबा असेल, सावंत गटाचा पाठिंबा असेल, त्यानंतर स्वतः खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यात जातीनं लक्ष घालणं असेल आणि पवार साहेबांच्या तुतारीचा सुद्धा काही प्रमाणात परिणाम असेल. ह्या सर्वच गोष्टींचा या विजयामध्ये कितपत परिणाम दिसून आला?
बरोबर आहे ना. नारायण पाटलांनी ह्या वेळेस काय केलं, त्यांनी कार्यकर्त्यांची मोठ किंवा नेते मंडळाची जी एकजूट आहे ती खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी बांधली. त्यांनी निवडणुकीच्या सहा महिन्यापूर्वीच त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून खूप मोठा चांगला निर्णय घेतला लोकसभाच्या दरम्यानच. त्याच्यामुळे त्यांना काय झालं, मोहिते पाटलाचा ऑटोमॅटिकच आशीर्वाद मिळाला.
बरोबर.
मुळात नारायण पाटील हे मोहिते पाटलाचे समर्थक म्हणूनच करमाळा तालुक्यात किंवा जिल्ह्यात ओळखले जातात.
बरोबर.
तो एक त्यांना फायदा झाला मोहिते पाटलांचा. त्याच्यानंतर मोहिते पाटलांनी करमाळा तालुक्यातली बाजार समिती ही बिनविरोध केलेली होती, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन. त्याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील होते, रणजित सिंह होते आणि ज्येष्ठ नेते आपले विजयदादा होते. जयवंतराव जगतापांना ह्या तिन्ही चारही गटाला एकत्र करून त्यांना बाजार समिती दिल्यामुळं साहजिकच जयवंतराव जगतापांचा मोहिते पाटलांवर एक वेगळ्या पद्धतीने विश्वास होता आणि मोहिते पाटलांना हे माहिती होतं. मग मोहिते पाटलांनी मध्यस्थी करून जयवंतरावांना बरोबर हाताळलं आणि त्यांनाही नारायण पाटलांना पाठिंबा देण्यास भाग पाडलं आणि त्यांनी ते आनंदाने दिलं. त्याची कारणं ते गेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेच, ते संजय मामा शिंदेपासून का दुरावले, तो आला इथं वेगळा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर करमाळा शहरामध्ये असलेला सावंत गट काही शहरामध्ये तो प्रभावी आहे आणि काही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तो मोठ्या प्रमाणात प्रभावी आहे.
बरोबर, प्रभावी आहे.
तर त्यांनाही त्यांनी आपलंसं केलं आणि ही असे दोन चार जणांची त्यांनी व्यवस्थित चांगली मोठ बांधली आणि त्याचा फायदा त्यांना त्या निवडणुकीत वेगळ्याच पद्धतीने आणि चांगला मिळाला.
तर नक्कीच म्हणजे हे सर्व आपण पाहिलं तर एक नारायण आबांकडे पाहिलं किंवा त्यांचा एक लोकांशी बोलण्याची किंवा कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी ठेवण्याचा एक जो प्रकार आहे त्यामध्ये आबांचं म्हणजे ग्रामीण भागातलं असणं, म्हणजे हा सगळा ग्रामीणच भाग आहे परंतु ग्रामीण भागातलं पेहराव असणं, टोपी घालणं किंवा एक रांगड्या स्वभावाचं बोलणं किंवा एक आपल्यापणानं कुठेतरी थाप टाकणं हे सुद्धा कुठेतरी लोकांना आपलेपण असं वाटतंय.
अगदी बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं नारायण पाटील राजकारण आणि समाजकारण शिवाय दुसरं काही बघत नाहीत. गेले वीस वर्ष झालं एक पत्रकार म्हणून मी त्यांना पाहतो, ते जीवरमध्ये राहतात. तिथं सकाळी त्यांचा दिनक्रम असा असतो, सकाळी देवपूजा झाली की ते जीवर ग्रामपंचायतमध्ये येऊन सकाळी बसतात, ती थेट संध्याकाळी सात आठ नऊ वाजता ते घरी जातात. म्हणजे ह्याचा उपयोग असा होतो की तिथं गेलेला माणूस तो त्यांना हंड्रेड पर्सेंट हमखास त्यांना भेटतो. भेटल्यानंतर कोणाचं घरचा प्रापंचिक काही वाद असतात, कोणाचे शेतीविषयी वाद असतात, कोणाचे बायको सांभाळत नसते ते वाद असतात, कुठं तंटा झालेला असतो ती पोलीस स्टेशनमध्ये ती मिटवण्याचं काम होतं, कोणाचे विजेचा प्रश्न असतो, कोणाचे ऑफिशियल काय कामं असतात, हे सगळे कामं लोकांना तिथं तिथले तिथं उपलब्ध होतात.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जे आता जे सांगितलं की नारायण पाटील हा पैलवान गडी, हा रांगडा माणूस आहे, त्याची असलेली भाषा शैली ती आपलीशी वाटते.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं ग्रामीण भागातल्या माणसाला काय वाटतं, हे आपला माणूस आहे, कारण तो पेहराव आपल्यासारखा करतो, बोलतो आपल्यासारखा. सगळ्यात महत्वाचं पैलवान असून बी गर्व नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. नाही म्हणजे एक राजकारणाकडे बघितल्यानंतर कसं असतं, लोकांना वाटतं हे जरा फुगरीत दिसतोय ही, पण असा काय प्रकार त्यांच्या अंगात दिसत नाही.
बरोबर.
ते सातत्याने लोकांच्या संपर्कात असतात, लोकांना ते भेटतात. त्याचबरोबर लोकांनी जर एखाद्या माणसाने जर त्याला जागरण गोंधळाला जर बोललं नारायण आबाला तरी तो जातो.
तरी जातात ते. बरोबर.
हा फरक आहे. लग्नानंतर जातोच माणूस, मैत्रीला जातोच.
मग ते जरी ते जरी नसले ते पृथ्वीराज पाटील असतील, अतुल पाटील असतील किंवा घरातला कुठलाही सदस्य आहे ते सदस्य कोणी जाते,
हो, त्यांचे टीम बी आहेत ना, त्यांचा बंधू आहे, म्हणजे असं त्यांचं एक चांगलं नेटवर्किंग आहे. ती ती जरी कामाच्या निमित्ताने पुणे मुंबईला जरी गेले.
लोकांच्या दुखामध्ये जाण्यांना एक प्लस पॉइंट होतं म्हणायचं तर.
तरी हो, त्यांचा मुलगा आता सरपंच झालेला आहे, तो त्यांचा वारसदार आहे राजकीय.
बरोबर बरोबर
ते आबा जरी नसले तरी तो जातो.
बरोबर
आणि ते जी उजनीचा जो बॅकवॉटरचा जो पट्टा आहे तो सदन भाग आहे, तिथं चांगले म्हणजे पैशावाले लोक राहतात.
बरोबर.
ऊस, केळी सारखे मोठे मोठे आर्थिक उत्पन्नाची पिकं तिथे घेतले जातात. त्यामुळे साहजिकच तिथल्या लोकांचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड सुद्धा चांगलं आहे, सदन लोक आहेत आणि त्या सदन लोकांमध्ये उत्सव चांगल्या मोठ्या प्रमाणात साजरे होण्याचा प्रकार असतो आणि त्या उत्सवाला ह्यांची हजेरी असते. हे ह्यांचं म्हणजे चांगलं यशाचा गमक आहे.
यशाचं गमक काय म्हणलं तर नक्कीच मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं की आज आजचा आपला हा विशेष भाग होता, जे काय माजी आमदार नारायणआबा पाटील आणि सध्याचे नूतन आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या यशाची नेमके काय कारण आहेत, म्हणजेच ह्या आमदारकीपर्यंत पोहोचण्याची ही दुसरी त्यांची टर्म आहे. करमाळा तालुक्याचा इतिहास पाहिलं तर या ठिकाणी आतापर्यंत कोणताच आमदार हा एक लाख मतापर्यंत गेलेला नाही, परंतु आबा कुठेतरी थोडक्यात हुकले, म्हणजेच शहाण्णव हजारापर्यंत आले, चार हजारांनी कुठेतरी महाग राहिले एक लाख गाठण्यासाठी. आणि त्या अनुषंगाने म्हणजे येणारा कुठलाही आमदार असेल तो एक लाखाच्या अपेक्षा एक लाख मतापर्यंत जाण्याची आपण वाट पाहूया. परंतु ह्या आबाची दुसरी टर्म आमदारकीची आणि त्या अनुषंगाने जे काय आता नासिर कबीर यांनी सांगितलं की आबांची पश्चिम भागातली कनेक्टिव्हिटी असेल किंवा त्यांची लोकांशी संपर्क ठेवणं असेल किंवा छत्तीस गावामध्ये सुद्धा त्यांनी ज्यावेळेस निवडणुकी निवडणुकीच्या काळामध्ये जी प्रचार यंत्रणा राबवली किंवा मोहिते पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप किंवा सावंत गट यांच्याशी एकसलगी ठेवून त्यां कुठेतरी राजकारणामध्ये हे जे यश मिळवलेलं आहे यासाठी त्यांचं जे काही नियोजन होतं हे अत्यंत चांगल्या आणि सोप्या भाषेमध्ये ज्येष्ठ पत्रकार नासिर कबीर यांनी हे फोडून सांगितलं. कबीर साहेब, तुम्ही आज जे काय आताचे नूतन आमदार आहेत नारायणआबा पाटील यांच्या ह्या यशाचं संपूर्ण म्हणजे उलगडा करून सांगितला, त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि आज आमच्या संघर्ष न्यूज सोलापूरच्या प्रेक्षकांना वेळ दिला हे सर्व सांगण्यासाठी त्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
नमस्ते, नमस्ते.